महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार वाणी साहेब, बोला.
कुठली टोमॅटो व्हरायटी?
टोमॅटो आपली 62 42 आहे.
62-42. आज काय भाव मागतायत?
आज टोमॅटोला बाजार 150 रुपयापासून तर 300 रुपयापर्यंत चालू आहे. जसा माल आहे तसं त्याचा बाजारभाव.
आपला कितवा तोडा आहे?
आमचा ह्या मालाचा तिसरा तोडा होता साहेब. माल विकलाय आम्ही आणि आता थोडेसे आपले नाही का तिरंगे मिडियम वगैरे थोडे राहिले, बाकीचा माल दिलाय.
पावसाचा फटका बसला.
पावसाचा फटका बसला साहेब, नाहीतर आता माल तसे पण अजून बरेच शेतकऱ्यांनी चांगले माल पिकवले. आपल्या पण माल चांगलाच आहे आणि आवक भरपूर आहे.
प्रचंड आवक आहे वाणी साहेब. टोमॅटोची यावर्षी प्रचंड आवक आहे आणि त्यातल्या त्यात 62 42ला कोणी विचारतच नाही. साऊ आणि आर्यमानला चांगली मागणी आहे आणि चांगले बाजारभाव मिळतात साऊला आणि आर्यमानला, परंतु 62 42ला कोणी विचारत नाही.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठून आले?
ओतूर.
कोथरूडवरून. किती आहे टोमॅटो? कुठल्या व्हरायटीचे?
62 42.
62-42. काय भाव मागतायत?
अजून मागितलीच नाही.
असे मागितलीच नाही. किती वाजता आले?
आता झाली 2 10 मिनिटात.
बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपले टोमॅटो किती आहेत?
हा भाई, 1-1.5 एकर आहे.
1-1.5 एकर. किती येतो एकरी खर्च?
1.5 एकरला मग 2.5 लाख रुपये खर्च आला आतापर्यंत.
आज काय भाव मागतायत?
आज काय 100 रुपये मागतात.
100 रुपयांनी मागतायत. कितवा तोडा आहे?
आता हा चौथा तोडा आहे. चौथा तोडा आहे.
चौथा तोडा आहे. नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटोची आवक जास्त प्रमाणात झालेली आहे. बाजारभाव जास्त मिळत अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. साहेब काय भाव मागताय?
काय ते 300 रुपये बाजार सांगतात.
मागितले 300 रुपये सांगतायत. भाऊ काय अपेक्षा आहे?
अपेक्षा 250 रुपये.
250 रुपयाची. बघा योग्य घ्या जुळून.
हा, जुळवतो ना.
नमस्कार दादा, तुम्ही कुठून आले? बस्ती सावरगाव. किती आहे टोमॅटो?
10-15 किलो.
काय भाव मागतायत?
अजून आलेच नाही कोणी.
आलेच नाही. कुठली व्हरायटी आहे? 6242. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज ज्या पद्धतीने वाहनांचं नियोजन केलेलं आहे, काही प्रमाणामध्ये वाहनं थोडीशी मध्ये लागलेली दिसत आहेत. याबाबतचं योग्य नियोजन मार्केट कमिटी नेहमी करत असतेच, परंतु आज थोडंसं नियोजन कमी जास्त झालेलं पाहायला मिळतंय. एकंदरीत टोमॅटोचे बाजारभाव सध्या बरे असले तरी चांगला बाजारभाव मिळावा अशी शेतकरी बांधवांना अपेक्षा असते.
एक गाडी काय
साहेब, आज काय बाजारभाव आहेत?
बाजार आर्यमान आहे 400, 450.
आर्यमान.
बाकी आहेत मग कमी.
अथर्व?
200, 250, 275.
6242.
ही बाकीचे सगळे 200 पासून तर 250, 275.
काय बाजार वाढण्याची शक्यता?
चांगले माल असेल, चांगल्या मालाला बाजार आहे.
आज सुपरला काय बाजार आहे?
सुपर आर्यमान जे तिसऱ्या चौथ्या दिवशी पोहोचन त्याचे बाजार आहेत 3.5 पासून 4.5 पर्यंत.
अच्छा. नारायणगावच्या मार्केटमध्ये आज जी वाहनं लावलेली आहेत, थोडस जरा वाहनं लावताना गडबड झालेली आपल्याला पाहायला मिळते. योग्य पद्धतीने वाहनं लावलेली नाहीत. आपल्यासोबत पिंपळगावचे शेतकरी आहेत. नमस्कार. हो, आज काय टोमॅटोची परिस्थिती?
टोमॅटोची परिस्थिती आज सुपर माल असतील आर्यमान साऊ 400 रुपयापर्यंत विकतात. 62 42 200, 250, सुपर क्वालिटी 300.
काय अपेक्षित आहे?
अपेक्षित काय साहेब, भांडवल नाही गोळा होणार या भावामध्ये आमचे.
आजची गर्दी खूप आहे.
आहे, मार्केटला आवक भरपूर आहे. हलके माल पण आहेत जास्त मार्केटला पावसामुळे.
हा पावसाचा फटका बसलेला आहे. आपण पाहतोय नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज टोमॅटोची आवक जास्त आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय भाव मागतायत?
300 300.
300 रुपये. अरे, फार्मर की हालत तो बहुत खराब है.
हाँ, बाजार कोई बाजार कमी है बाजार.
कुछ तो बढ़ाओ, माल तो बहुत अच्छा है, कुछ तो बढ़ाओ.
बाजार
कौन से वैरायटी है?
कौन सा वैरायटी, कौन से?
6242. क्या रेट से लेंगे?
महंगा है ना उनसे.
मांगा है. आपण पाहतोय नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव असे म्हणावा असा मिळत नाही. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय भाव टोमॅटो मागतायत?
बोला, काय भाव मागताय?
हो, काय भाव मागताय?
वही बाजार चालू है 160-70, माल देख के बाजार है.
ये तो माल अच्छा है.
मीडियम माल है ना.
मीडियम क्या रेट से ले रहे?
अभी देखो, अभी किसान का माल है, क्या भाव देंगे अभी?
आप क्या बोले, आप क्या बोले?
हम तो कुछ भी बोलेंगे, किसान तो 170 रुपये बोल लो त्यांना.
170 रुपए?
हाँ.
तो फिर क्या प्रॉब्लम है भाई?
130.
अरे भाई, बढ़ाओ जरा.
मीडियम माल है ना.
है मीडियम, लेकिन अच्छा तो है. इसमें क्या है?
साइज में ना माल है, साइज में माल है
ठीक है, बराबर है, लेकिन कुछ तो बढ़ाओ जरा.
जो।
फार्मर का भी देखो ना जरा हाल.
तो बात सही
बोलो बोलो, चलो हो जाएगा.
अरे भाई, चलो फाइनल करो.
हो गया, चलो जाते
आओ करो फाइनल, चलो.
अरे भाई, फाइनल करो यार. क्या फाइनल किया? अरे करो यार फाइनल.
130 बोला.
150 करो, चलो फाइनल 150 करो.
नहीं सेठ, जान दो,
आता बोलता है वो
140 करो, चलो जाने दो भाई.
140.
सुनो, अरे भाई, सुनो सुनो सुनो.
जाओ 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 गणेश, अरे जाओ सेठ, सेठ जाओ.
अरे 140 करो यार. भाई सुनो ना, 140 करो यार.
अरे बात सही है,
आपका दिन भी अच्छे जाएगा और भगवान फार्मर का आपको दुआ मिलेगा भाई.
जाओ उधर जाओ गणेश,
हाँ माल 140,
चलो कुछ करो यार, प्लीज जरा करो.
140 करो, बोलता है वो उसे.
चलो.
चलो ठीक आहे, धन्यवाद. आपण पाहतोय शेतकऱ्यांचे मार्केटमध्ये खूप हाल होत आहेत. व्यापारी बांधवांना सुद्धा पुढे गिराईक नसल्यामुळे ते सुद्धा बाजारभाव ठरवताना काही प्रमाणामध्ये कमी जास्त बाजारभाव बोलतायत. टोमॅटोला अधिक बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. आता इथं आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत. भाऊ नमस्कार, कुठून आले तुम्ही?
नमस्कार. पारनेर.
पारनेर. किती टोमॅटो आहेत?
आम्ही काय 2.5-3 एकर.
काय भाव मागतायत?
काय 150-200 मागतात.
कुठल्या व्हरायटीचे आहेत?
तुला 62 42.
62-42. कितवा तोडा आहे?
ऑफिस का तोडा आहे.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
काय गेलं असेल 400-500 गेले.
अजून किती जातील?
आता सगळं जमा आहे,
संपले जमाय. काय यंदाचा पावसाळा सीझन,
फार फेले हो,
सीझनचा हंगाम
सगळं फेली.
गेलं ते.
सगळंच पेले. दादा, आपले किती टोमॅटो आहेत?
आपले अर्धा एकर होतं.
तुम्ही कुठून आले?
ओतूर.
ओतूरवरनं. काय नाव आपलं?
शांताराम पानसरे.
कितवा तोडा आहे?
पाचवा तोडा आहे.
लागवड किती?
अर्धा एकरच होतो.
अर्धा एकरच आहे. अजून किती निघतील टोमॅटो?
काय 2-3 तोडं होते.
आतापर्यंत किती क्रेट गेली?
100-150 कॅरेट गेलं ते.
एकरी खर्च किती येतो?
खर्च तर समज 80 लाखाच्या पुढे येतो एकरी.
अच्छा, लाखाच्या पुढे येतो. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
तुम्ही सांगाल त्या गावावरून.
नाही, तुम्ही कुठून आले मी सांगाल ते काय, मी म्हणालो 40 गावावरून.
वतूरवरून.
किती टोमॅटो आहे आपली?
माझे 30 आहेत.
आमची चामटा नाही का?
काय भाव मागतायत?
200 रुपये.
200 रुपये. कुठली व्हरायटी?
62 42.
62-42. नमस्कार. अरे भाऊ, काय कुठून आणली टोमॅटो?
टोमॅटो आणले राहुरी तालुका.
राहुरी तालुका. किती क्रेट आहेत?
आहे 50.
50 आहे. काय भाव मागतायत?
मागे 100, 150, 200.
100, 150, 200. काय अपेक्षित आहे?
300 पर्यंत आहे.
एकरी खर्च किती येतो?
एकरी येतो लाख 1.5 लाख.
लाख 1.5 लाख रुपये खर्च. वाहतुकीला खर्च?
वाहतुकीला 60 रुपये.
60 रुपये. तोडणीला खर्च?
कॅरेट तोडणीला
400-500 रुपये.
400-500 रुपये मजूर घेतात. कुछ बोलो भाई.
बाजार तो कम है, क्या करेगा?
बाजार कम है, लेकिन तो कुछ तो कुछ बोलो ना.
अच्छा माल गया 500, 550 बाजार.
बहुत दूर से आया है फार्मर.
अच्छा बाजार गया 500 बाजार.
500 रुपए. कौन से कंपनी का?
अरमान का.
आर्यमान. 500 रुपये गया है.
ये माल ते माल मध्ये लय फरक आहे ना ते.
मीडियम है वो, जरा थोड़ा सा खराब भी है वो.
मीडियम माल आहे ते.
जो सही है वो सही है. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज जास्त प्रमाणामध्ये टोमॅटोची आवक झालेली आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मालाला उठाव होताना दिसत नाही. शेतकरी बांधव स्वतः इथं सकाळपासून हजर आहेत.
सचिनची मुलाखत करा.
शेतकरी इथं संतोष शेठ काय म्हणताय?
हे बघा, संतोष शेठचं काय लोखंडे साहेब.
संतोष शेठ, आज काय बाजार भाव?
62 42 चालले, 150 200 रुपयापर्यंत.
62 42.
150 200 रुपये.
काय आज फार गर्दी झाली?
भरपूर आवक, भरपूर आहे
अच्छा, आवक जास्त आहे.
जास्त.
शेतकऱ्यांना अपेक्षित आहे की जास्त चार पैसे अधिक मिळावेत. काय आजचे रेट काय
आजचे 150 200.
काय अपेक्षित आहे?
अपेक्षा 400 450 रुपये पाहिजे.
400 450. सध्याचा बाजार भाव परवडत नाही.
अजिबात नाही.
किती लागवड आहे?
एक एकर.
1 एकर.
1.5 1.75 लाख रुपये खर्च आहे.
खर्च किती आला?
1.5 1.75 लाख रुपये खर्च आहे.
1.5 1.75 लाख रुपये. कितवा तोडा आहे?
पहिलं तोडा आहे आता.
पहिलाच तोडा आहे. पावसाचा फटका भरपूर बसला.
भरपूर.
नारायणगावच्या मार्केटमध्ये आज टोमॅटोची जास्त आवक झाल्यामुळे वाहनं लावताना देखील अडचणी निर्माण झालेल्या आहेत. बाजार समितीचे सगळे कर्मचारी आज वाहनं लावण्यासाठी मार्केट कमिटीच्या आवारामध्ये आहेत, परंतु गाड्या लावायला जागा नसल्यामुळं शेतकरी बांधव सुद्धा वाहनं जिथं जागा मिळेल तिथे वाहनं लावतायत. आज बाजारभाव कमी असल्यामुळं शेतकरी बांधव सुद्धा आपली नाराजी व्यक्त करतायत. बाजार समितीचं नियोजन चांगलं आहे, परंतु जागा कमी पडत असल्यामुळं ते तरी काय करणार. शेतकरी बांधवाला अपेक्षित आहे की आपले चार पैसे टोमॅटोचे अधिक मिळावेत. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
डिंगोरे.
डिंगोरे. किती आहे टोमॅटो?
टोमॅटो 2 एकर आहे.
आज किती जाळी आहे?
80 जाईल.
काय भाव मागतायत?
मागतायत 200 रुपये.
200 रुपये. तुम्हाला काय अपेक्षित आहे?
पेक्षा आहे भरपूर आहे, पण माल जास्त आहे.
यंदा पावसाचा फटका बसला आहे. यंदाच्या वर्षी पाऊस जास्त पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी खूप झालेल्या आहेत. इथे आपण पाहतोय गाड्या लावायला सुद्धा जागा नाहीये. लोकांनी कुठून पुढे जायचं हाही प्रश्न आज थोडासा निर्माण झालेला आहे. शेतकरी बांधवांना योग्य प्रकारे जर नियोजन केलं तर वाहनं व्यवस्थित लावू शकतायत. शेतकरी बांधवांचं नारायणगावच्या मार्केटमध्ये नेहमीच चांगल्या प्रकारे सहकार्य असतं. त्याचबरोबर मार्केट कमिटी सुद्धा योग्य प्रकारे नियोजन करीत असते. आजच्या दिवशी थोडीशी गर्दी झाल्यामुळं शेतकरी बांधवांची काही प्रमाणात गैरसोय झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीतच आज
ये ना
बरं, तेवढं पाठ.
बाजारभाव टोमॅटोचे काही प्रमाणामध्ये कमी जास्त आहेत. भाऊ नमस्कार, आज काय टोमॅटोला बाजारभाव?
आज आहे 62 42 300 रुपयापर्यंत, शाहू 500 रुपये.
आर्यमान,
आर्यमान पण 400 450.
अथर्व
अथर्व आता कमी झाले.
कमी झाले. श्याम
शॅम्प 250 275.
250 275. आपण पाहतोय 25 जून 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये कमी जास्त झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आज गर्दी खूप असल्यामुळे वाहनं लावताना सुद्धा अडीअडचणी निर्माण होत आहेत. टोमॅटोला जास्तीचा बाजारभाव मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा नेहमीच राहिलेली आहे. आता 25 जून 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव अधिक मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा असते, परंतु आजचा बाजारभाव साधारण 200 रुपयापासून तर 400 450 रुपयापर्यंतचा बाजारभाव, सरासरी बाजारभाव 200 ते 350 रुपये बाजारभाव मिळतोय. आपल्यासोबत एक शेतकरी, नमस्कार, कुठून आले? काय भाव मागता टोमॅटो?
काय 15-16 रुपये, 150 60 रुपये.
15-16 रुपये. काय अपेक्षित आहे? एकरी खर्च किती येतो?
2 लाख रुपये.
2 लाख रुपये खर्च येतो. यंदाचा सीझन कसा गेला? फेल गेला. हे कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत? 62 42. अजून किती तोडे होतील? बरेच तोडे होतील. शेतकरी बांधव सध्या खूप अडचणीमध्ये आहे. टोमॅटोचे चार पैसे अधिक व्हावे, बाजारभाव त्या मानाने चांगला मिळत नसल्यामुळे शेतकरी बांधव नाराजी व्यक्त करतायत. इथं आपल्यासोबत शेतकरी आहेत. शेतकरी म्हणतात बाजारभाव योग्य मिळत नाही, तर चार पैसे जास्त मिळाले तर शेतकऱ्यांना त्यांचं अर्थकारण किमान वर्षभराचं चांगलं होऊ शकतं. परंतु आजची परिस्थिती पाहता टोमॅटोला बाजारभाव साधारण 200 250 ते 300 रुपयापर्यंत आहे. शेतकरी बांधवांची नाराजी अधिक प्रमाणामध्ये आहे. इतरही शेतकरी बांधव काय म्हणतायत तर आपण त्यांच्याशी पण गप्पा मारूया. शेवटी शेतकरी जगला तर देश चालेल आणि देश चालला तर सगळ्यांचं चांगलं होईल अशी परिस्थिती आज आहे. परंतु नारायणगावच्या मार्केटमध्ये आज जास्त प्रमाणामध्ये टोमॅटोची आवक झालेली आहे. आपल्यासोबत काही युवा शेतकरी आहेत. शेतकरी बांधव आज जास्त जरा लोडमध्ये आहे, कारण अजूनही टोमॅटोची विक्री झालेली नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना अपेक्षित आहे की जास्त बाजारभाव मिळावा. भाऊ नमस्कार. बघा, शेतकरी प्रत्येक जण बोलायला, हा बोलेल तो बोलेल, मी बोलायला तयार नाही असं प्रत्येक जण बोलतोय. आता हे म्हणतायत बोलण्यासारखं काय राहिलेलं नाही. बाजारभाव काय मिळतोय आज? बाजारभाव काय?
200 पासून 250 पर्यंत. किमान किती रुपये बाजारभाव असला तर टोमॅटोची शेती परवडते?
500च्या पुढं.
500च्या पुढे. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
गायमुखवाडी.
काय आज रेट?
काय रेट पर 100 पासून तर 300 250.
100, 300, 250. आपली कुठली व्हरायटी?
62 42.
62 42. कितवा तोडा आहे?
तोडा सहावा सातवा तोडा आहे.
सहावा सातवा तोडा आहे. किती क्रेट निघाले?
रेट गेले 7.
अजून किती निघतील?
अजून तरी 300 जाईना.
यंदाचा पावसाळा मे महिन्यामध्ये
पावसाळ्याला लय नुकसान.
लवकरच पाऊस आला.
टोमॅटोचं सीझन फायद्याचं का यंदा तोट्याचं झालं?
तोट्याचं झालं.
भविष्यात टोमॅटो लावायचे का नाही?
नाही लावा वास समजा राहील.
वासनाच राहील नाही. बघा, शेतकऱ्यांच्या भावना अतिशय तिखट आहेत. आता आपल्यासोबत आज तिसऱ्यांदा आपल्याला ईश्वर गायकवाड भेटलेले आहेत. त्यांचे टोमॅटो खूप असतात, खर्च सुद्धा लाखो रुपयाचा असतो. ईश्वर शेठ, आज काय बाजारभाव आहेत?
आज वाणी साहेब म्हणजे 100 रुपयापासून 200 रुपये.
100, 200, 250, 300.
माझी सरकारला विनंती आहे, ताबडतोब बांगलादेश बॉर्डर पाकिस्तान बॉर्डर असं खुली करा. जय महाराष्ट्र आणि जय श्रीराम म्हणून शेतकऱ्यांची पोटं भरणार नाही.
काय करायला पाहिजे?
काय बॉर्डर चालू, हा निर्यात चालू करा ना.
टोमॅटो निर्यात केली पाहिजे?
कांद्याचं जरी प्रश्न बरं, कांद्याची तरी चालू करा, नाही तर आमच्या तर आता भेटणार, पण कांद्याची तरी निर्यात चालू करावा अशी अपेक्षा आहे.
अच्छा, नाही टोमॅटोचे पैसे झाले तर कांद्याचे निर्यात करा.
तर आमच्या संपल्या जमा आहे.
भाऊ तुम्ही एकदम शांत आहे, काय आज नाराज दिसताय?
मला टोमॅटोला बाजारच नाही, मजुरच नाही ना.
आपले किती टोमॅटो आहेत?
जमा आहे म्हणा, कांद्याची तरी चालू करा.
2 एकर आहेत. एकरी खर्च किती येतो?
एकरी 2.5 लाख.
आपली कुठली व्हरायटी? 62 42.
मजुरी नाही वाट्यान देतोय तू म्हणून अडीच मजुरी सकाळ सांग ना.
आतापर्यंत किती क्रेट गेले? आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत 700 गेले.
700 क्रेट गेले. अजून किती जातील?
अजून जातील 1,500. बाकीचे नुकसान झाले थोडे, 2-2,500.
नुकसान झालेलं आहे. जुन्नर बाजार समिती नेहमीच वाहनांचं पार्किंगचं नियोजन अतिशय चांगलं करत असतं, परंतु आज
बनकर फाटे सकाळी जरा मजुराची परिस्थिती पाहिला
हा किती रुपये जास्त घेतात, शेतकऱ्यांची लूटमार होते.
जास्त नाही, कमी 700 रुपये पाहिला रोज आहे, 900-800 रुपये गाड्याला रोज.
अहो वाणी साहेब,
शेतकऱ्यांनी कसं करायचं?
हा एकदा या तुम्ही
वाणी साहेब, आज अशी परिस्थिती आहे, तुम्ही बीड, परभणी, जालना या ठिकाणचे कितीतरी असे बेरड आहेत जे लोक बनकर फाट्यावर भाड्याने रूम घेऊन आज रोज कामावर येतात.
मजूरदार. हा शेतकऱ्यापेक्षा सुखी आहे.
बाईला 700 रुपये रोज आहे, गड्याला 900-1000 रुपये रोज आहे आणि तिकडे त्यांच्या भागात 150 ते 200 रुपये रोज आहे. परंतु आपल्या भागात एवढं हे चाललंय. समजा मी 500 माहिती का तुम्ही 600 माहिती, तुम्ही 600 माहिती का यांनी 700 माहिती, त्याच्यामुळे रोजंदारीचं प्रमाण खूप.
म्हणजे मजुरांची पळवापळवी होते,
हो,
कुठेतरी अंकुश लागला पाहिजे, कोणतरी यावर बोललं पाहिजे.
प्रत्येकाच्यात कॉम्पिटिशन झाले.
म्हणजे मजूरही स्वस्त मिळत नाही.
संदेश शेटला विचार.
मजुरांच्या मनावर आलं काय काम करायचं.
नारायणगाव मार्केटचं ट्रॅफिक कंट्रोल करण्यामध्ये नेहमीच चांगलं नियोजन असतं. साहेब, आजच्या दिवशी थोडंसं नियोजन कोलॅप्स झाल्यासारखं वाटतंय, काय कशामुळे असं?
नाही, आवक वाढली, अजून गाड्या येतात. 8:30ला मार्केट संपलं जातं, पण आता आवक आज जास्त आली. काल उघड पडला ना जरा थोडासा म्हणून.
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
काय नाही, माल निवडून आणायचं, चांगल्या प्रतीचा माल आणायचा, पेमेंट रोख घ्यायचं, आपलं चेकनी RTGS payment घ्यायचं. कोणती थकबाकी राहिली असेल बाजार समितीला लगेच त्यांनी कळवायचं. एक दिवसाच्या आत जरी तक्रार केली तर लगेच आम्ही त्यांचे पैसे मिळवून देऊ एका दिवसात.
तर कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज चांगलं राहिलेलं आहे आणि कामकाज चांगलं राहिल्यामुळे शेतकरी बांधवांना सुद्धा त्यांचे पैसे वेळेवर मिळतात. 25 जून 2025 रोजी टोमॅटोला साधारण 200 ते 250, 350 रुपयापासूनचा बाजारभाव मिळाला. आज आवक जास्त आहे आणि त्यामुळे व्यापारी सुद्धा माल खरेदी करताना थोडंसं पुढे मागे करतात, बाजारभाव पडून मागतायत. त्यामुळे शेतकरी बांधवांची आज नाराजी पाहायला मिळते. 25 जून 2025 रोजी टोमॅटोला प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळाला, शेतकरी बांधव काय सांगतायत, व्यापारी काय सांगतायत, या संदर्भामधला आपण संपूर्ण आढावा घेतलेला आहे. दादा म्हणतायत अवस्था खूप वाईट आहे. निश्चित आहे, शेतकऱ्यांची परिस्थिती खूप अडचणीची आहे. दिवसेंदिवस बाजारभाव कमी होत असल्यामुळं शेतकरी बांधव प्रचंड नाराजी व्यक्त करत आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.